काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरूंनी लोकांमध्ये जागृती निर्माण केली. रामनामाची श्रेष्ठता पावलोपावली लोकांना पटवून दिली व त्यांना रामध्यानात गुंतविले. अन्नदानासारखे दुसरे श्रेष्ठ दान नाही हे स्वतःच्या कृतीने त्यांनी जगाच्या निदर्शनास आणून पटवून दिले. अन्नदानाने मनुष्य जेवढा तृप्त होतो तितका द्रव्यदानाने होत नाही. अन्नदान करताना गरीब श्रीमंत असा भेदभाव नसावा यावर श्री गुरूंचा कटाक्ष होता. म्हणून ते सगळ्यांना मिष्टान्नाने तृप्त करीत असत. त्यातल्या त्यात गोरगरिबांना स्वतः आग्रहाने पोटभर जेवू घालीत असत. दिवसा रात्री त्यांना रामनाम मंत्र उच्चारावयास लावीत. संकटांचा परिहार करीत, संसार तापत्रय नाहीसा करीत. सारांश, भक्त म्हणून शरण आलेल्यांचे कोड पुरवीत व त्यांना रामनाम घेण्यास व ऐकविण्यास लावीत. श्री ब्रह्मानंद गुरूंच्या चरित्राचे मंथन करू गेल्यास त्यातून असंख्य गुणांचे दर्शन घडेल आणि तशा प्रत्येक गुणाचे सूक्ष्म निरीक्षण केल्यास त्यातून कितीतरी नवनवीन तत्त्वे माहितीरूपाने नजरेसमोर उभी राहतील. त्यांना चिकित्सक बुद्धीचा पण शांतपणे त्या चरित्रात अवगाहन करणारा संयमी मनुष्य पाहिजे. वरवर पाहणाऱ्याचे ते काम नव्हे. रामनवमीच्या उत्सवात 9 दिवस उपास करणारे जगात किती भेटतील? यदाकदाचित काही असले तरी तिन्ही त्रिकाळ यथेच्छ फलाहार घेणारेच असतील. श्री गुरु रामनवमीच्या उत्सवात पूर्ण उपवास करीत असत. उत्सवाच्या सर्व अंगोपांगात सकाळपासून सायंकाळपर्यंत भाग घेत असत, तोही उत्साहाने. ते कधीही गळलेले, कांतिहीन असे दिसत नसत. रात्रीचा सर्व कार्यक्रम यथासांग पार पडल्यानंतर फक्त एक वाटीभर फळांचा रस सेवन करीत असत. यावरून मानवजात म्हटली की ती भोगी, इंद्रियाधीन असते हे सुस्पष्ट होते. श्री गुरु हे संयमी, इंद्रियदमनी होते. इंद्रियावर त्यांनी जय मिळविला होता. हेच साधणे कठीण असते.
श्रीगुरूंना शिस्तीची फार आवड होती. नव्हे, त्या बाबतीत त्यांचा कटाक्ष असे. अशा माणसांचा स्वभाव स्वाभाविकच कडक भासतो, पण खरे बोलावयाचे झाल्यास तसा तो नसतो. अशी माणसे उलट कोमल अंतःकरणाची असतात. आई मुलाला रागे भरते वा ताडण करते, त्या समयी तिच्या अंतःकरणात जो राग दृग्गोचर होत असतो तो वरपांगी असतो. मुलाला सन्मार्गास लावण्यासाठी तो उसना आणलेला असतो. कार्य संपताच तो लय पावतो, विरघळतो. तद्वतच श्रीगुरू क्वचित प्रसंगी रागाचा आविर्भाव आणीत, हसत खेळत शिव्याही देत. पण हृदय नेहमी सदय असे. अंतरंगी हळहळ असे. म्हणून तर काही वेळाने आपण होऊन जवळ जाऊन ते अंतःकरणपूर्वक त्यांचे सांत्वन करीत असत, असे सांगतात. अशा कारुण्यपूर्ण गुरूंना ते कडक होते असे म्हणणे म्हणजे म्हणणाऱ्याला श्रीगुरूंची खरी परीक्षा झालीच नाही असे म्हणावे लागते. श्रीगुरू त्रिकालज्ञानी होते. चरित्रात अनेक वेळा या बाबत दाखले येऊन गेले आहेत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे अश्वत्थपूरला जाताना वाटेत मंडगड्डी येथे मुक्काम असताना बरोबरच्या लोकांना नदीतून पलीकडे नेऊन, जंगलातून वाट काढीत नेऊन मांडव्य ऋषीच्या आश्रमाची जागा दाखवून त्यांच्यासंबंधी माहिती दिली हे होय. तोपर्यंत कोणास त्याची माहिती नव्हती व श्रीगुरूही त्या जागी कधी गेलेले नव्हते. जशी भक्ती तसे फळ, जशी सेवा तसे फळ असे म्हणण्याचा प्रघात आहे. परमात्मा हा भक्ताधीन असतो. श्री ब्रह्मानंद परमात्म्याचे भक्त होते असे म्हणण्यापेक्षा ते परमात्मा स्वरूपच होते असे म्हणणे जास्त संयुक्तिक होईल. ते वस्तुस्थितीस मुळीच सोडून होणार नाही. परमात्मा अल्पसंतोषी आहे, मात्र तो अर्पण करणाऱ्याच्या भावाची, भक्तीची प्रचिती पाहत असतो. सुदाम्याने भक्तिभावाने गोपालकृष्णास मूठभर पोहे अर्पण केले. भक्तिरसाने ओथंबलेले पोहे भगवंताने खाल्ले. संतृप्त झाल्याची भगवंताने ढेकर दिली व सुदाम्याला सुवर्णनगरी दिली. अश्वत्थपूरचे लोक पैशाने गरीब, परंतु त्यांनी श्रीगुरूंवर विश्वास ठेवून प्रत्येक उत्सवप्रसंगी विनावेतन स्वयंपाक, पाणी भरणे, उष्टी काढणे वगैरेसारखी हलकी कामे अतिशय तळमळीने केवळ श्रीगुरूंची सेवा म्हणून केली. श्रीगुरू संतृप्त होताच त्यांनी त्यांना हाताशी धरून आशीर्वादरूपी ढेकर दिली व तेव्हापासून ती जमात सुधारली, श्रीमंत झाली. साधकहो, श्रीमंती ही फार वाईट. ती माणसास उद्धट केल्याशिवाय राहत नाही आणि एकदा त्याचा प्रादुर्भाव झाला की ऱ्हास व्हावयास वेळ लागत नसतो. तरी या कामी सावधानता बाळगणे अत्यावश्यक आहे.
असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे श्री महाराजांच्या आज्ञेखेरीज कोणतीही जबाबदारी अंगावर घेत नसत. अगर घेतली असल्यास श्री महाराजांच्या संमतीनेच ती पार पाडत असत. त्यांचा हा गुण आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.